नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाची भाजी. तर आपण सुकी भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक जरा मोठाच आहे, आणि एक छोट्या आकाराचं टमाटर चिरून घेतलेलं आहे आणि थोडा लसूण ठेचून घेतलेला आहे आपण. आता आपण भाजी बनवून घेऊ. तर इकडे आपली कढाई तापलेली, आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. इथे मी आता एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊ आपण. इथे एक अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, सॉरी जिरं टाकलेलं आहे आणि एक अर्धा चमचा जी मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी छान तडतडली का जिरे मोहरी, मग आपण कांदा सोडून घेऊ. कांदा टाकला, आता कांदा छान फ्राय करून घेऊ. किती दिवस झाले मी म्हटलं लॉंग व्हिडिओ टाकलाच नाही, तर आता याचा म्हटलं लॉंग व्हिडिओ करू. मूग गावाकडून आणल्या होत्या शेंगा, आईकडे गेले होते रक्षाबंधनसाठी, तर म्हटलं आता तुम्हाला मुगाची सुकी भाजीच करून दाखवा. आणि हिरव्या मुगाची सुकी भाजी छान लागते, गावाकडे केली होती आईने, तर छान लागली होती. म्हटलं मग आता त्यावेळेस तर काही म्हणजे रेसिपी शेअर नाही केली, म्हणून म्हटलं मग आता तुमच्यासोबत शेअर करा. मुगाच्या शेंगा मी आधीच सोलून घेतल्या. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकून घेऊ ठेचलेला. आणि हो, भाजी खूप छान लागते, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा बरं का, छान लागते चवीला. कांदा आपला छान फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ अर्धा चिरलेला. टोमॅटो टाकून टोमॅटो पण छान फ्राय करून घेऊ याच्यामध्ये तेलामध्ये. आणि टोमॅटो म्हणजे असा फ्राय होण्यासाठी ना आपण थोडं मीठ टाकून घेऊ. इथे मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलंय. भाजीला एवढंच बस होईल, कारण की भाजी थोडीच आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ. याच्यामध्ये मी थोडं एक अर्धा चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे आणि एक अर्धा चम्मच कांदा लसूण चटणी टाकली आणि एक थोडी हळद टाकली. आपण याला आता छान मिक्स करून घेऊ. आणि छान फ्राय झालं का मग याच्यामध्ये आपण मूग टाकून घेऊ. आईने चवळीच्या पण शेंगा दिल्या होत्या. मी आधी चवळीच्या शेंगा सोलल्या आणि मग नंतर मुगाच्या सोलल्या. मुगाच्या थोड्या सोलल्या मी आधीच चवळीच्या सोलल्या ना, त्याच्यामुळे मग मला कंटाळा आला होता मुगाच्या शेंगा सोलायला. आता आपण याच्यामध्ये मूग टाकून घेऊ.
मूग टाकून घेतले. आणि तशी पण मला आहे ना भाजी म्हणजे थोडीच करायची होती, जास्त नव्हती करायची, म्हणून मी थोडीच सोडले मूग. आता मूग छान फ्राय करून घेऊ आपण असेच मस्त. ही आईने कोथिंबीर दिली होती काल शेतातली, गावरान कोथिंबीर आहे छान, खूप मोठी दिली होती, किती सारी माती भ मातीने भरलेली होती ना. मग मी धुवून आता पाणी म्हणजे चाळणीमध्ये ठेवली पा सुकायसाठी. आपण घेऊ आता थोडीशी भाजीत टाकायला. तर कोथिंबीर टाकून घेते मी. तर आपले मूग आणि म्हणजे भाजी आपले आता हे मूग छान फ्राय झाले मसाल्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडं शिजायला आहे ना थोडं पाणी टाकून घेऊ. इथं मी इकडं आता थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मूग छान नरम शिजतील. मूग हिरवे मूग असल्यामुळे लगेच शिजून जातात. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि एक पाच दहा मिनटं शिजून घेऊ. तर आता आपण झाकण उघडून बघू आपली भाजी शिजली का नाही. तर पाणी तर सगळं आटलेलं आहे, तर शिजलेले आहे आपले छान मूग आणि तयार झालेली आपली भाजी. हे बघा छान शिजले. हिरवे मूग असल्यामुळे ना लवकर शिजून जातात आणि पाणी पण कमी लागते. तर तयार झालेली आपली छान अशी मस्त मुगाची उसळ. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, छान लागते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर अशाच एका छान व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.